नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani धम्ममैत्री संवाद अभियान Parbhani विविध सामाजिक धार्मिक संघटना महिला मंडळ 69व्या धम्मचक्र अनुक्रांती महोत्सव दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रविवारी रोजी सकाळी Parbhani शहरातील बी रघुनाथ सभागृह येथे संपन्न झाला. या महोत्सवाचा प्रारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून धम्म रॅली काढण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पूज्य भिक्खू अभिनव गुणानंद होते. अध्यक्षस्थानी गौतम मुंडे, उद्घाटक म्हणून युवा उद्योजक मिलिंद सावंत, सत्कारमूर्ती आशा खिल्लारे, प्राध्यापक सुरेश हिवराळे, सुनीता साळवे, अशोक कांबळे, गौतम भराडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दरम्यान पूज्य भिक्खू अभि गुणानंद यांनी धम्मदेशना देताना सांगितले की जेव्हा तुम्ही स्वतःला शीलवान म्हणतात व इतरांना शीलवान बनवतात तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांचे जे स्वप्न होते ते बौद्धमय भारत बनवण्याचे, त्या स्वप्नांना समोर घेऊन जाणारे म्हणतात. या कार्यक्रमास बौद्ध उपासक व उपासिका यांची मोठी उपस्थिती होती. महोत्सवाचे आयोजन धम्म मैत्री अभियान संवाद अभियानाचे सदस्य संजय बगाटे, सुनीता लोखंडे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
Okāsa vandaṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha
टाळ्या वाजवा जरा, उत्साह आला पाहिजे.
बुद्ध की धरती युद्ध न चाहे, चाहे अमन परस्ती, बुद्ध की धरती।
या कार्यक्रमाच्या प्रमुख
को वही उपदेश दिया, ऐ वतन की अर्थी।
और हो पुरती आदर नीति, युद्ध की नीति, धरो अहिंसक नीति, ये बुद्ध की धरती।
धन्यवाद.
बुद्ध का भारत, प्रबुद्ध भारत, पूर्ण समर्थक शांति का।
आपण टाळ्या वाजवा. टाळ्यांचा गजर केल्याच्या नंतर जी ऊर्जा मिळणार आहे ना, ती कुठेच नाही, कारण की हा केलेल्या कार्याचा सन्मान आहे. आपण धम्मरत्न पुरस्काराने धम्मपाल अनागरिक धम्मरत्न पुरस्कार या ठिकाणी प्रदान करत आहोत आशाताई संभाजी खिल्लारे यांना.
69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन नुकताच साजरा झालाय, परंतु अजून शिकायला लागतील आपल्याला काही वर्षे. खूप आवश्यक आहे भिक्खू संघाच्या सहवासात येणं. त्या मानपत्रामध्ये अनेकदा उल्लेख झाला की भिक्खू संघाची सेवा करणारं हे कुटुंब आहे, हा परिवार आहे. हे भाग्य लाभायला फार कुशल कर्म लागतात याची खात्री मला आहे. भिक्खूंचे पाय आपल्या घराला लागणं, भिक्खूंना आपण आपल्या कष्टातलं, आपल्या मेहनतीतलं, ते अन्नदान असेल, आर्थिक दान असेल, दवा औषधी असेल, जे काही दान करण्याची कुवत, अनेक लोक श्रीमंत आहेत परंतु त्यांच्या घराला आतापर्यंत भिक्खूच गेले नाही. ही पारमिता पार पाडण्यासाठी खूप खूप पुण्य करावं लागतं, जे अनेक पिढ्यांपासून येत असतं आणि काहीतरी वारसा तो आम्हाला लाभलेला आहे. म्हणजे नवरा बायको एकाच घरात धार्मिक असणं असं शक्यतो घडत नाही, परंतु बायकोमुळं मी किंवा माझ्यामुळं ती, पण आम्ही संघांचं भोजनदान असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी विपश्यनेची सेंटर असतील त्या ठिकाणी होणारं दान असेल, संघदान असेल, त्यामध्ये असणारा सहभाग आणि त्याची परिणिती, त्याचे परिणाम, त्याचं फळ, त्याची दखल ही धम्ममैत्री संवाद अभियान परभणी ह्या सर्व समितीने घेतली. आणि एका ग्रामीण भागातून, अतिशय छोट्या खेड्यातून आलेली ती आशा खिल्लारे, जिचं सत्कार एका जिल्ह्यावर होतोय, ह्यापेक्षा आनंद किंवा यापेक्षा धम्माचं ज्याला कुशल कर्म म्हणतो आम्ही, मीच ती निवड केली म्हणून नाही, परंतु तिची जी तळमळ आहे हे मी पाहतो. म्हणजे एका मला उपाशी राहावं लागतं, परंतु ती भिक्खूंच्या बाबतीत कमी पडत नाही. आणि हे मोठेपणा सांगणार तर मला याचा अभिमान आहे. आणि सावंत सर, लेकरं तशीच निघली याचा मला अभिमान आहे की आम्ही घरी नसलो तर लेकरं देखील बंदीजींचं करतात, म्हणजे आम्हाला या बाबतीत फार मोठा अभिमान आहे. म्हणून ह्या पिढी घडविण्याचं काम करण्याचं असेल तर मी तरी सांगतो बाबा, मला जो अनुभूती आली, आता मी 53-54 वर्षाचा आहे, की भिक्खू संघाची सेवा याच्याशिवाय मुक्तीचा मार्ग नाही. आणि म्हणून त्या अनुषंगानं आम्ही हे काम करतो आहोत. आपण या ठिकाणी हा जो यथोच्च आमचा सत्कार केला आणि अभिधम्म भिक्खू अभिभू गुणानंद यांच्यासारख्या भंतेजी एक सिलवान आणि ज्यांचं ज्या पारमितेकडे ज्यांची वाटचाल आहे जे बघतोय मी, त्यांच्या सानिध्यामध्ये त्यांच्या चरणाजवळ राहून हा पुरस्कार मिळणं हे फार मोठं भाग्य आहे. भाग्य हा शब्द वेगळ्या अर्थाने बोलतोय मी, फार मोठं कुशल कर्म मी आमचं समजतो. आपल्या सर्व टीमला, सर्व परभणीकरांना मी मानाचा जयभीम करतो की आपण या लायक आम्हाला.
महाकारुणिक भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आपल्या सर्वांचे उद्धार करते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पूजनीय भंते आहेत.
खरं म्हणजे संजय बगाटेचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे, कारण या शहरामध्ये अनेक धनदांडगे लोक आहेत, अनेक पैसेवाले लोक आहेत, अनेक बाबासाहेबाच्या पुण्याईने, बाबासाहेब तथागताच्या पुण्याईने, त्यांच्या कृपेने मोठमोठ्या पदावर आहेत. बगाटे कधीही खचून जात नाही. संजय बगाटेकडं पैसे नाही ही गोष्ट मान्य जरी असली तरी संजय बगाटे खचत नाही, पण कार्यक्रम घेण्यापासून दूर जात नाही. धम्मासाठी, समाजासाठी जे काम ते करतात ते तळमळीनं करतात. त्यांच्या कार्याला आमचा सॅल्यूटच आहे, निळा सलाम आहे, जय भीम आहे. मित्रांनो, 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन नुकताच संपन्न झालेला आहे. आपण महाराष्ट्रात, मराठवाड्यात आणि या देशात जे वातावरण तयार झालेलं आहे ते आपण सर्वांनी बघितलेलं आहे. पण आरक्षणाच्या माध्यमातून, आरक्षण उपवर्गीकरणाच्या माध्यमातून अनेक पद्धतीचे लढे लढत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो समाज आहे तो मात्र आजही ज्या पद्धतीनं, ज्या आक्रमकतेनं या देशातल्या व्यवस्थेकडे बघत नाही. आज आम्ही 2 ऑक्टोबरला नागपूरला होतो. संघाचा त्या ठिकाणी 100 शतको उत्तर कार्यक्रम संपन्न झाला आणि ते छातीठोकपणे सांगू शकतात की आम्ही 100% यशस्वी झालो. परंतु 69 वर्षाच्या नंतर सोय नव्हती, काही सोय नव्हती आणि 5 एकर जागा होती. परंतु बाबासाहेबांनी सांगितले की ही जागा अपुरी आहे. नंतर त्या ठिकाणी मागणी करण्यात आली, 14 एकर जागेमध्ये हा समारंभ पार पडला आणि त्या ठिकाणी बाबासाहेबाला चंद्रमुनींनी दीक्षा दिली. भंतेजींना, आदरणीय पूज्य भंतेजींनी दीक्षा दिल्याच्या नंतर बाबासाहेब आणि मायसाहेबांना उपस्थितांना दीक्षा दिली. त्यावेळेस बाबासाहेबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि बाबासाहेबांना सांगितलं की मी 20 वर्षापासून जी तपस्या केली होती, ज्या धम्माचा अभ्यास करत होतो, ज्या बुद्धाच्या चरणी मी नतमस्तक होणार होतो, तो दिवस आज उगवला आणि मी आज बुद्ध झालो आणि आज मी त्या जुन्या परंपरेला, रूढीला नाकारलेला आहे, ठोकरलेला आहे आणि आज मी खरा माणूस झालो. माझ्या समाजाला मी माणसात आणण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीचे जे बाबासाहेबांचे उद्गार होते आणि त्यानंतर बाबासाहेबांनी आम्हाला आवाहन केलं की तुम्ही आता शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे बाबासाहेबांचे छाटछूट वाक्य समजू नका.
मधली बाबासाहेबांच्या नंतरची जी पिढी आहे त्यांनी हे जशाला तसं स्वीकारल्यामुळं, फुले शाहू आंबेडकर जशाला तसं स्वीकारल्यामुळं त्यांच्यामध्ये शैक्षणिक वातावरण निर्माण झालं, त्यांच्यामध्ये संघर्षाचं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यातून आम्ही पुढे आलेलो आहोत. त्याच्यानंतरची जी पिढी आहे त्याच्यानंतरची पिढी मात्र पुन्हा एका कवीचं गाणं आहे की आम्ही पुन्हा गुलाम होत आहोत, तर ती तशी अवस्था पुन्हा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आमचे जे गटतट आहेत, आमचे जे इतर जे भानगडी आहेत याच्यामध्ये आम्हाला चिंतन करण्याची गरज आहे आणि केवळ शक्ती प्रदर्शन दाखवून चालणार नाही, तर आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आताच भंतेजीने सांगितलं, या मिलिंद सावंत साहेबांनी सांगितलं की बगाटेने जो कार्यक्रम घेतला की त्याच्यातून काहीतरी
झालेली बोधिसत्व बाबासाहेबांची धम्मक्रांती या अनुषंगाने आज आपण नागपूर येथील जवळपास 500 किलोमीटरचा पल्ला रात्रभर पार करून आज आपल्या या बोधिपथ धम्मक्रांती महोत्सवासाठी धम्मदेशनासाठी या ठिकाणी आलेले पूजनीय भिक्खू अभिभू गुणानंद मी यांना विनंती करतो की आपल्या देशनेने आम्हाला उपकृत करावे.
करतो. म्हणून आपण धम्माचा सन्मान करण्यासाठी मला वाटते स्टेजवर असलेल्या उपासकांनी एकतर इथे चेअर लावू शकता किंवा मग खाली ऐकू शकता. हां, समोर नेण्यासाठी धम्माचे हे छोटे छोटे काम का असेना, छोटे छोटे कर्तव्य ते आपल्याला शिकायला पाहिजे आणि यातूनच आपल्याला हळूहळू धम्माला समोर न्यायचं आहे. म्हणून आपण नेहमी धम्माचा गौरव करावा. इथे जे मी बसलो आहे इथे फक्त माझ्या व्यक्तीचा सन्मान नाही आहे, तर तो एक धम्माचा सन्मान आहे. तुम्ही जे खाली बसून जे धम्म श्रवण करताय तर हे धम्माचा सन्मानासाठी तुम्ही खाली बसले आणि धम्माचा सन्मान करताय, तर हा भाव असणं खूप छान आहे. तर सगळ्या सन्मानीय लोकांनी समोर बसावं. आपण आता धम्मदेशनेला सुरुवात करणार आहोत. तेव्हा 3 वेळेस प्रसन्न मनाने साधुवाद द्यावा. हा, प्रसन्न मनाने सुंदर आवाजामध्ये 3 वेळेस साधुकार द्या. प्रथम आपण भगवंताला अभिवादन करू. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. साधु साधु साधु. श्रद्धावंत पुण्यवंत उपासक और उपासिक, मराठीत बोलतो नाही का, उपासक आणि उपासिकांनो, आपण आज या ठिकाणी तथागत सम्यक संबुद्धांची वाणी, धम्मवाणी श्रवण करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. या धम्मदेशनेच्या कार्यक्रमाला घडवून आणण्यासाठी ज्या ज्या उपासक उपासिकांनी योगदान दिलं आहे त्या त्या लोकांनी खूप महान पुण्य संचित केलं आहे. भगवान बुद्ध म्हणतात, आमतस्स दाता आमतं लाभी होती. जो व्यक्ती भगवान बुद्धांची वाणी, धम्मवाणी इतरांना देण्यासाठी कारण बनतो किंवा देतो, तर तो व्यक्ती सुद्धा धम्माची प्राप्ती करतो. तर याच प्रकारचं महान काम आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजक संयोजक व्यक्तींनी हे पुण्य संचित केलेलं आहे. आज मी तुम्हाला अतिशय सुंदर भगवंताची वाणी, बुद्धवाणी सांगणार आहोत. प्रथमतः याच बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की जो धम्म गौरव कसा असतो. आपले शास्त्र तथागत अर्हत सम्यक संबुद्धाने बुद्धगया येथील बोधिमंडळ वज्रासनावर बसून 10 प्रकारच्या मारसेनेला परास्त करून त्यांना हरवून त्या बोधिमंडळ वज्रासनावर बसून भगवान बुद्ध अरहंत सम्यक संबुद्ध बनले आहे. या प्रकारच्या सम्मा संबोधी ज्ञानासह, त्या ध्यान साधनेसह भगवान 7 सप्ताहापर्यंत तिथे बाजूला ध्यान साधनेचा अभ्यास करतात आणि 7 सप्ताहाच्या नंतर भगवान बुद्ध विचार करतात. भगवान बुद्ध विचार करतात की मी आता हे जे धम्मचक्र प्रवर्तन करणार आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.